हॅलो, मी Amarjyoti Khedkar. आज मी व्हिडिओ बनवते आहे ते मी अशा विषयावर बनवते की अध्यात्म आहे, कुकिंग आहे. कुकिंग म्हणजे वेगळ्या वेगळ्या रेसिपी, आणि त्यात माझा असा प्रयत्न असणार आहे की जे मुलं परदेशात असतात किंवा आपल्या भारतामध्ये पण असून लांब राहावं लागतं ज्यांना आईवडिलांपासून, पण आजकाल नोकरीसाठी सगळ्यांना लांब लांब जावं लागतं, जिथे नोकरी मिळेल तिथे. तर अशी मुलं मुली जे कोणी आहे त्यांना सहज पटकन करता येतील असे पदार्थ मी दाखवणार आहे. आणि आपले पारंपरिक पदार्थ पण मी दाखवीन. त्याच्यानंतर मला सगळ्यात मोठा विषय म्हणजे अध्यात्मावर पण बोलायचं आहे, कारण अध्यात्म हा असा विषय आहे की कोणीही म्हणजे आजकालची पिढी, आजकालची मुलं तर हे मानतच नाहीत देव. पण जे काय आहे, माझे जे सद्गुरू आहेत त्यांनी जे काय सांगितलं आहे ते मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. आणि बाकी मग जनरल बाकीच्या खूप गप्पा गोष्टी होतील, कारण माझ्याकडे कुकिंगचं ज्ञान आहे, मी सिक्स सिक्स्टी फाय प्लस आहे, त्यामुळे माझ्याकडे बरेच अनुभव आहेत. आधीची पिढी, आत्ताची पिढी आणि आम्ही मधले आहोत. म्हणजे आमच्या आधी माझे आईवडील, आजी आजोबा, म्हणजे आजी आजोबांना मी बघितलं नाही आहे, पण माझे आई वडील, मामा हे सगळे कोकणातले होते. तर त्यावेळेला तिथे कोकणामध्ये तर भयंकर सगळ्या गोष्टी पाळाव्या लागतात. तर ती पिढी, नंतर आम्ही आणि आमची पुढची पिढी आणि त्याच्या पुढची पिढी. तर आम्ही जे आहोत ते म्हणजे रट्टे मारून, म्हणजे आईवडिलांनी हे नाही असं नाही असंच करायचं असं आम्हाला भीती दाखवून सांगून आमच्याकडनं करून घेतलेलं आहे. आणि आम्ही पण ते आनंदाने करत होतो, कारण आम्हाला काहीतरी भीती दाखवली जायची. पण आत्ताची पिढी तशी नाही आहे. ते लगेच म्हणतात हे असं का, ते तसं का, त्याचं कारण सांग, ह्याच्या मागचं शास्त्रीय कारण सांग. तर काही गोष्टी नाही माहिती आहेत आपल्याला. आपल्याला आपल्या आईवडिलांनी सांगितलं हे करायचं किंवा मोठ्या लोकांनी सांगितलं हे करायचं का करायचं, असं आपल्याजवळ काही असं फार ज्ञान नव्हतं. त्यावेळेला सांगितलं हे कर कर, हे उचल उचल, हे तिथे ठेव तिथे ठेव, असं होतं. तर आताची पिढी तशी नाही. हे मी हे असं का करू हे विचारतात त्यांचं पण बरोबर आहे. म्हणजे आपण जे आहे ते मध मध्य आहोत. म्हणजे आपण आधीचं जग पण बघितलं आहे. म्हणजे आता अगदी मी कोकणात म्हणाल तर तुम्ही शेणाने सारवलेल्या जागा बघितल्या आहेत, कंदील ह्या ह्याच्यात राहिलेली आहे. त्याच्यानंतर आत्ताच्या म्हणजे माझ्या मुलांच्या ह्याच्यात मी म्हटलं तर मी परदेशात जाऊन आलेली आहे, परदेशात ठिकठिकाणी राहिलेली आहे, परदेशातली घरं कशी आहेत ते बघितलं आहे, तिथली संस्कृती कशी आहे ते बघितलं आहे, तिथलं खाणंपिणं बघितलं आहे, म्हणजे हे सुद्धा मी बघितलं आहे. म्हणजे अगदी शेगडी, कोळसा, चूल इथपासनं करत गॅस आणि आता इंडक्शन, हे सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टी बघत शिकत आम्ही आलेलो आहोत. त्यामुळे आमच्याकडे भरपूर अनुभव आहे. तसंच माझं पार्लर होतं, त्यामुळे माझ्याकडे पार्लरचा किंवा ब्युटी टिप्स भरपूर आहेत, त्या पण मी देणार आहे. कारण मी बऱ्याच व्हिडिओ मी बघते यूट्यूबवर, त्याच्यात मी बघितलं आहे की खूप काहीही सांगतात जे मनाला येईल ते. आणि आजकाल तर काय फॅड निघालं आहे, काय नवरा बायको नाचतात काय वेड्यासारखं, वेगळे वेगळे तोंड काय करतात, शरीराचे काय हालचाली करतात, हे असं सगळं बघितल्यावर असं संताप होतो की असं वाटतं की असं का करतात. चांगलं तुम्ही सांगा, चांगलं मुलांना जे काही चांगलं मिळेल असं सांगा ना. असं काहीतरी विचित्र करण्यापेक्षा माझा प्रयत्न असणार आहे की आजकालच्या पिढीला म्हणजे जे सोपं आहेत पदार्थ हे करता आले पाहिजेत त्यांच्या. म्हणजे हे बघा, आता इंडियात राहिलं तर तुम्हाला स्वयंपाकाला बाई मिळते, सगळं अवेलेबल असतं. आजकाल पॅक फूड तर भरपूर असतं, तुम्ही एक फोन मारला की तुमच्या दारात येऊन येतात सगळे गोष्टी. पण हे खाण्यामध्ये पण शरीराला आपला त्रास होतो. आजकाल तुम्ही बघाल तर अगदी पंचवीस तीसमधल्या मुलांनासुद्धा शुगर असते, न नंतर कोणाकोणाचं बी पी असतं, बी पी लो होतं, बी पी हाय होतं, वेगळे वेगळे आजार होतात, नंतर रक्ताची कमतरता असते. आणि हे सगळ्यामुळे चौरस आहार हा मिळत नाही. आणि जे मिळेल त्यावेळेला भूक लागली, काही ऑर्डर केलं, पटकन पिझ्झा कर, हे कर, भरपूर प्रकार आहेत. तर हे सगळं करून शरीर आपलं चांगलं राहत नाही. जर आपल्याला व्यवस्थित शरीर पाहिजे असेल तर काही प्र गोष्टी ह्या आपल्याला स्वतःला आल्याच पाहिजे, शिकल्याच पाहिजे. आणि हा माझा प्रयत्न असणार आहे की तुम्हाला जे ज्ञान आम्हाला पूर्वीच्या लोकांकडनं मिळाले, माझ्या आई वडील, मामा का आजी आजोबा ज्यांच्याकडनं मिळाले, ते खूप जरी आत्ता तुम्हाला पटलं नाही तरी त्यात काहीतरी तथ्य आहे. आणि पुढच्या पिढीचं पण लोकांचं, मुलांचं जे आहे त्याच्यात पण तथ्य आहे. पण दोन्हीचा जर संगम झाला तर त्यातनं खूप चांगलं काहीतरी निघेल. आणि हे असं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पण अध्यात्म म्हणजे तुम्हाला मी असं नाही सांगणार की देवाला घेऊन बसा, देवदेव करा, पूजा अर्चा म्हणजे रोज उठून माळ जपा, हे करा ते करा. सोप्या गोष्टी आहेत पण त्या रोजच्या रोज केल्या पाहिजेत. असं केल्याने तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला ज्ञान मिळेल असा माझा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे मी हे व्हिडिओ आता ह्याच्या पुढे असे बनवणार आहे की जे एक एक गोष्टी तुम्हाला त्या त्यापासून सगळ्यांना उपयोग होईल.